नमस्कार, आता आपण तासगाव तालुक्यातील मणेराजुरी या गावामध्ये आहोत आणि शक्तिपीठ महामार्ग जो राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट म्हणून संपूर्ण राज्य नव्हे देशभर याला ओळखतोय, तो शक्तिपीठ महामार्ग याही गावामधून जातोय आणि या गावातील समस्त शेतकऱ्यांचा याला विरोध आहे. सांगली जिल्ह्यातील एकोणीस गावांमधून ज्या ज्या गावातून हा शक्तिपीठ महामार्ग जातोय त्या सगळ्या गावांपैकी सगळ्यात जास्त क्षेत्र जाणारं हे गाव आहे. मणेराजुरी असेल किंवा भोसले नगर हा मणेराजुरीचा एक भाग आहे. या गावांमध्ये द्राक्ष शेती मोठ्या प्रमाणात केली जाते, फळबाग शेती मोठ्या प्रमाणात केली जाते आणि या द्राक्ष शेतीवर आता गंडांतर आलेला आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्याबरोबर मणेराजुरी आणि भोसले नगरमधील काही ज्येष्ठ शेतकरी आहेत ज्यांनी हे माळरान खोदून यातली दगडं काढून पाईपलाईन करून हे आता हातातोंडाला आले आलेले शेती तयार केलेली आहे आणि या शेतीमध्ये घाम गाळणारा हा शेतकरी आता आपल्याबरोबर आहे. त्यांच्या प्रतिक्रिया याबाबत काय आहेत, सरकारबद्दल यांना काय वाटतंय, आमची शेती जावी का नको जावी, याबद्दल मोबदला घ्यावा की नको घ्यावा, या संबंध प्रश्नांमध्ये हा शेतकरी सध्या गुरफटलेला आहे आणि या संदर्भात बोलण्यासाठी हे सगळे ज्येष्ठ शेतकरी आपल्याबरोबर आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. मामा, काय वाटतंय की शेत शेतकऱ्यांची शेती शासन काढून घ्यायला लागलेलं आहे, महा तुमच्या शेतांची मोजणी सरकार करायला लागली, काय सांगा,
सगळ्यात वाईट, सगळ्यात वाईट. त्या ह्याच्यावर तर आम्ही जगलो. ही दगड काढून व- गव्हाण मळंगाव ह्या ह्याच्यातनं माती आणून भरली, तेव्हा ही बागा उभा राहिली. टँकरनं पाणी आणलं, टँकरनं पाणी आणले. ज्या वक्ताला पाच रुपये टँकर भरायला घेत होती आणि सत्तर रुपयाला तासगावातनं इथं ख्याप होत होती. आता त्या टँकरची किंमत अडीच हजार रुपये आहे. तेव्हापासून आम्ही हे करतोय आणि आत्ताही जर आमचं असं करत असला तर काय करणार आम्ही? काय करावं असं वाटतंय तुम्हाला? तुम्ही सांगा.
सरकारला या निमित्तानं काय इशारा देऊ शकताय तुम्ही?
शक्तिपीठ होऊन देणार नाही, काहीही झालं तर होऊन देणार नाही. होऊन देणार नाही म्हणजे शेवटी आम्हाला संपूर्णच त्याने करायला पाहिजे.
मामा, काय सांगाल, कारण ज्येष्ठ शेतकरी, वयस्कर शेतकरी तुम्ही आहात, अनेक वर्ष शेती करताय कसताय, आता तुमची नातवंड असतील, मुलं बाळ असतील, या शेतीमध्ये सध्या काम करतायत, त्यांच्या हातातोंडाला शेती आलेली आहे आणि असं असताना राज्य शासन किंवा मुख्यमंत्री या प्रोजेक्टच्या माध्यमातून तुमची शेती काढून घेते.
हे महामार्ग चुकीचा आहे, हे झाला नाही पाहिजे. याच्यामुळं शेतकरी पार रस्त्यावर उतरणार आहे आणि हे होऊन देणार नाही आम्ही हा रस्ता
तुमची शेती आता मोजायला अधिकारी येत आहेत,
नाही देणार आम्ही मोजून. आमचं काही जरी झालं तर आम्ही त्यांना मोजून देणार नाही.
मुख्यमंत्र्यांचं मत आहे आम्ही काही जरी झालं येणार आहोत.
आम्ही आम्ही मुख्यमंत्र्याला सुद्धा इथे येऊन देणार नाही. काय कुणाच्या बापाची शेती नाही, आमची शेती आहे.
पण मुख्यमंत्री म्हणतात आम्ही घेणारच आहे.
मुख्यमंत्र्याच्या बापाची आहे का शेती? शेती आमची आहे, आम्ही देणार नाही शेती.
मुख्यमंत्र्यांना काय इशारा देऊ शकताय?
मुख्यमंत्र्यानं हे बंद करावा रस्ता, हे रस्ता नाही काढला पाहिजे.
अं, यानिमित्त आणखी काय शेतकरी आपल्याबरोबर आहेत. काय मामा, काय सांगाल? शेती मोजायला शेतकरी आला, अधिकारी यायला लागलेत, काय सांगताय?
हा बघा, किती जरी अधिकारी आलं तरी आम्ही एक इंच सुद्धा जमीन देणार नाही आणि शक्तिपीठ महामार्ग हा होऊनच देणार नाही. काही जरी झालं तर आम्ही हे खडकाचं रक्ताचं पाणी करून शिना रानं तयार केलेली आहे, ती जमीन तयार केलेली आहे आणि त्या जमिनीपासून आम्ही उत्पन्न घेत आहे. आणि ती जर आता आमची चालली तर आमची मागची पिढी पूर्ण बर्बाद होणार आहे. तर त्यासाठी आम्ही शक्तिपीठ ही मार्ग होऊन देणार नाही. आमच्यापासून सात किलोमीटर अंतरावर दुसरा मार्ग आहे, तो मार्ग असताना इथं का म्हणून त्यांनी हे केलंय? फडणवीसांना एकच सांगणं आहे की तू ह्या नादाला सुद्धा लागू नको शेतकऱ्याच्या. जर नादाला लागलास तर दुसराच परिणाम तुझा वेगळाच होईल.
आज मरायची ती उद्या मारायला लागेल एवढंच.
आता अधिकारी येत आहेत मोजणीला, काय तुमची अ, हे आहे?
अधिकारी किती जरी आले तरी आम्ही त्यांना मोजून देणार नाही. आमची जमीन अजिबात देणार नाही.
किती एकर जमीन तुमची अ, सध्या?
अडीच एकर जमीन जात्या, द्राक्ष बाग जात्या.
आमचं सहा एकर जाते, काय सांगायचंय तुम्हाला?
बर.
द्राक्ष बाग जर अडीच एकर जात असली तर मागच्या पिढीनं काय करायचं? उत्पन्न जे आहे ते सगळं जाणार. मग बाकीच्याने काय, मग तुम्ही हे करणार काय, आतंकवादी करणार काय? पुन्हा लोक काय करणार?
अ, या निमित्तानं अ, शेतकऱ्यांचं असं आहे की आम्ही या खडकातून शेती निर्माण केलेली आहे, आमच्या पुढच्या पिढीसाठी ही शेती जगणं स- सध्या महत्त्वाचं आहे आणि ही जर शेती तुम्ही आमच्या हातातून काढून घेतली तर आमच्या पुढच्या पिढीला तुम्ही आतंकवादी करणार आहात का, अशा तऱ्हेचा एक अ, सवालही या राज्य शासनाला अ, हे समस्त ज्येष्ठ शेतकरी अ, विचारतायत. आपल्याबरोबर आणखी काय शेतकरी आहेत? मामा, किती अ, जमीन जाते तुमची आणि अ, काय प्रतिक्रिया राहील?
आमचं मान जमीन जमाल थोडके आहे. आता अडतीस गुंठ रान आहे, ते बी आम्ही दगड फोडून फोडून माती भरून रान केलेलं आहे. आम्ही मोजून देणार नाही, त्यात मोजायला तर आम्ही फास लावून तसं मारेल, पण मोजून देणार नाही, त्यात पाय घालून देणार नाही. आम्हाला जमीनच नाही, एक इंच सुद्धा जमीन देणार नाही त्यात.
आता अधिकारी येत आहेत, त्या- त्या अधिकाऱ्यांना काय कशी तुम्ही विरोध करताय, कशा तऱ्हेनं अ, त्यांना पळवून लावताय?
मग अधिकार कुठलं तर ते येऊच देणार नाही आम्ही.
आज काय अधिकारी मोजणीसाठी आले होते, तुम्ही काय केलं?
अडचण म्हणजे नाही, जमीनच नाही, द्यायच कुठली आता, तेवढीच जमीन आम्हाला.
अ, काही शेतकऱ्यांना अगदी तुटपुंजी जमीन आहे, त्यातूनही हा शक्तिपीठ महामार्ग जातोय आणि ती तुटपुंजी जमीन सुद्धा आमच्या हातातून काढून घेत असेल तर शासनाला आम्ही ती देणार नाही, अशा तऱ्हेचं अ, इशाराही या शेतकऱ्यांनी दिलेला आहे. आपल्याबरोबर आणखी काही शेतकरी आहेत. मामा, काय सांगाल? कारण शे- शेती तुमच्या हातातून काढून घेते शासन, मुख्यमंत्री म्हणतायत की आम्ही शेती काढून घेणारच आहे आणि हा श- रस्ता करणारच आहे.
आपल्या हा शक्तिपीठ महामार्ग आमच्या सांगली जिल्हा आणि तासगाव तालुका, सांगली जिल्ह्यात तासगाव तालुका आणि तासगाव तालुक्यामध्ये मणेराजुरी हे जे क्षेत्र आहे ना, हे द्राक्ष बागायतदार आज युरोप, थायलंड, परदेशामध्ये निर्यात करणारे शेतकरी इथले आहेत. इथं रक्ताचं पाणी करून या शेतकऱ्यांनी खडकाळ जमिनी फोडून आज एक एकराला कमीत कमी पाच लाख सात लाख रुपये खर्च केलेला आहे. आणि ती जर शेती उद्ध्वस्त झाली आणि ते जर बागायतदार उद्ध्वस्त झाले तर मग त्या शेतकऱ्यांनी कशाच्या ह्याच्यावर जगणार आहे? आणि ह्याच शेतकऱ्याच्या पाठीमागं आज एक एकर बागायतदार चार मजदूर सांभाळतो, मजदुरावर सुद्धा त्या गंडांतर येणार. मग एवढा असताना हा शक्तिपीठाचा अट्टहास कशासाठी आहे? आणि आम्ही हा शक्तिपीठ मार्ग होऊ देणार नाही. काही जरी झालं तर शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत ह्या शक्तिपीठमध्ये काही सुद्धा एक इंच सुद्धा जमीन दिली जाणार नाही, याची दक्षता शासनाने घ्यावी, एवढीच आमची त्यांना विनंती आहे.
अ, या निमित्तानं खरं तर अ, आपण आजूबाजूला पाहू शकताय, दिसताना हे माळरान दिसत असलं तरी हे माळरान फोडून यामध्ये अनेक द्राक्षबागा उभ्या असलेल्या आपल्याला दिसत आहेत. आणि या द्राक्षबागा उभा करायसाठी रक्ताचं पाणी इथल्या शेतकऱ्यांनी केलेलं आहे आणि या हे नंदनवन फुलवलेलं आहे. या माळरानावर हे नंदनवन फुलवणं सोपं नाही. आणि या द्राक्षबागांच्या माध्यमातून जे काही रोज काम करणारे जे मजूर आहेत ते मजूरही या शेतीमध्ये, या द्राक्ष बागांमध्ये काम करत असतात. आणि पर्यायानं हा शक्तिपीठ महामार्ग जर या ठिकाणावरून या द्राक्ष बागात तोडून जर जात असेल तर शेतकरी तर देशोधडीला लागणारच आहे, परंतु या शेतीवर जो जगणारा जो मजूर आहे, इथं काम करणारा मजूर आहे, त्याच्याही रोजीरोटीचा प्रश्न या निमित्तानं निर्माण होणार आहे. आणि खरं तर ही जमीन आमची हक्काची आहे, आमच्या पुढच्या पिढीचं ते जगणं आहे, त्यांचं आयुष्य आहे. आणि हे जर काढून घेत असेल शासन, जर एखादा मुख्यमंत्री आपल्या एखाद्या स्वप्नासाठी हे जर करत असेल तर याला आमचा तीव्र विरोध राहणार आहे. आणि पर्यायानं हा जो मार्ग जर या आमच्या रानातून काढत असेल तर या ठिकाणी फास लावून घेऊन आत्महत्या करण्याची तयारीही या शेतकऱ्यांनी दर्शवलेली आहे. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.